नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. बोपदेव घाट परिसरात गुन्हेगारी वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी येथील कॉलेज बाहेरील रोडवर तरुणाला कोयत्यानं मारहाण करणाऱ्या टोळीला कोंढवा पोलिसांनी जेरबंद केलाय. यावेळी पोलिसांनी 7 जणांना अटक केली असून त्यांच्याकडून शस्त्र, वाहने असा 3,80,000चा माल जप्त केलाय. भावेश कुंजीर, अथर्व पवार, सूरज राऊत, आर्यन पवार, सौरभ लोंढे, राज रोंगे आणि वरुण भोसले अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. ट्रिनिटी कॉलेज समोरील रोडवर 16 जानेवारी रोजी दुपारी 1च्या सुमारास विश्वजित हुलावळे याला कोयत्यानं मारहाण करून जबर जखमी केले होते. त्यावर कोंढवा पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना 18 जानेवारी रोजी पोलीस कर्मचारी सतीश चव्हाण आणि विशाल मेमाने यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी हे राज रोंगे यांच्या येवलेवाडी येथील सिंगापूर होम्स येथे लपलेले आहेत. पोलिसांनी तातडीने तेथे जात घरावर छापा टाकून 7ही आरोपींना पकडले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली धारदार शस्त्रे, वाहने असं एकूण 3,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.